कोपरगाव येथे झालेल्या तेराव्या ट्रॅडिशनल शोटोकान कराटे राज्यस्तरीय चॅम्पियनशिप स्पर्धेत Shri Sharda English medium school कोपरगावची विद्यार्थिनी व ब्राह्मणगावची कन्या वेदश्री प्रदीप जोशी हिने उल्लेखनीय यश संपादन केले. कोपरगाव येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत राज्यातून दहा संघ सहभागी झाले होते. वर्षा देठे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अहमदनगर जिल्हा संघ या स्पर्धेत सहभागी झाला होता. वेदश्री प्रदीप जोशी हिने अकरा वर्ष वयोगटातून कता प्रकारात गोल्ड मेडल व कराटे फाईट प्रकारात गोल्ड मेडल मिळवून नेत्रदीपक यश मिळवले. तसेच ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये चॅम्पियन ट्रॉफी मिळवली. या यशाबद्दल ट्रॅडिशनल शोटोकान कराटे राज्यस्तरीय अध्यक्ष सुदर्शन पांढरे, सरचिटणीस स्नेहल पांढरे, प्रशिक्षिका वर्षा देठे तसेच Shri Sharda English medium school Kopargaon या विद्यालयाचे मुख्याध्यापक वाघचौरे व वर्गशिक्षिका यांनी अभिनंदन केले. तसेच ग्रामस्थ व नातेवाईक यांनी तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. लग्न व इतर समारंभाच्या फोटोग्राफीकरिता संपर्क करा आचल फोटो स्टुडिओ व व्हिडिओ शूटिंग. संपर्क संतोष बटाव, बुंदेलपुरा, येवला. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न सदुसष्ट एकोणसत्तर.